बेवडा बायकोला मेसेज करतो, शेवटचा पेग चालू आहे, अर्ध्या तासाने घरी येतो. नाहीच आलो तर हाच एस एम एस परत वाच. एकदा एका बेवड्याला एक हवालदार समजावत असतो की दारू पिण्याने संसार कसा उद्ध्वस्त होतो ते. पण बेवडा मात्र त्याच्या उलट दारू पिण्याने संसार कसा टिकतो ते हवालदाराला सांगत होता. हवालदार: मला सांग, तुला बायको महत्त्वाची वाटते की दारू? बेवडा एक क्षणाचा विचार न करता, दारू. हवालदार: का? बेवडा: कारण जेव्हा बायको मला मारते तेव्हा दारू पिलेला असल्यानेच मला लागत नाही. म्हणजेच साहजिक मी तिच्यावर हात उगारत नाही, रागवत नाही आणि आमचा संसारही टिकून राहतो. आलं लक्षात? एकदा एक दारुड्या रंगाच्या दुकानात जातो. दारुड्या: मला घराला लावण्यासाठी रंग पाहिजे. कोणता रंग चांगला आहे? दुकानदार: हा घ्या एक हजार रुपयाचा रॉयल पेंट. एकदा लावून तर बघा घर कसं रंगीबेरंगी दिसेल ते. दारुड्या: अरे हट, एवढा महाग? त्यापेक्षा मी एक शंभर रुपयांची रॉयल स्टॅग घेतो. मग नुसतं घरच काय, सगळं शहर रंगीबेरंगी दिसेल. एक बेवडा दारू पिऊन पिऊन मेला. मरता मरता एक डायलॉग मारून गेला. दारू तो मैं ब्रँडेड ही पीता था, लेकिन साला लिवर ही लोकल निकला. शराबी चाहे कितना भी अनपढ़ क्यों न हो, क्वार्टर के तीन पेग ऐसे बनाता है जैसे किसी प्रयोगशाला का बहुत बड़ा साइंटिस्ट हो. बियर संपून व्हिस्कीचा खप वाढला की पावसाळा सुरू. व्हिस्कीवरून रमकडे कल वळला म्हणजे धो धो पावसाळा. रमवरून परत बियर चालू झाली म्हणजे पावसाचा परतीचा मार्ग. हे खरं ऋतुचक्र. बाकी हवामान खातं, कावळ्याचं घरटं वगैरे सगळे तितके विश्वसनीय नाहीत. बारमध्ये बसण्याचे फायदे. दहा वीस रुपये टिप देऊन वेटरकडून आपले लाड पुरवून घेता येतात. चना डाल, कांदा टमाटा अलग देना, बॉइल्ड एग के साथ नमक और काली मिरी अलग देना, काकड़ी के काकड़ी पे चाट मसाला नहीं चाहिए, पंखा चालू कर, बंद कर, स्लो कर, फास्ट कर, अच्छा गाना है, आवाज़ बढ़ा. ही नाटकं घरी अख्खा पगार देऊन पण नाही करता येत, असं माझे मित्र सांगतात.
दोन बेवडे चाललेले असतात. एक बेवडा, अरे काय सांगू यार, आज माझं घड्याळच हरवलं. दुसरा बेवडा, ते चालत होतं का? पहिला बेवडा, हो. दुसरा बेवडा, मग ते चालतच कुठेतरी निघून गेलं असणार. दोन बेवडे एका हातभट्टीवर जातात. एक एक पेग टाकतात. पहिला दारुड्या, चल आज आपण एवढी दारू प्यायची की समोरची जी चार झाडं आहेत ना ती आठ दिसली पाहिजेत. दुसरा दारुड्या, अरे पण समोर तर दोनच झाडं आहेत. एक बेवडा गटारीच्या निमित्ताने ढोसून घरी येतो. बायको दार उघडते. बेवडा, नमस्कार, कोण आपण, इथे काय करताय? बायको, तुम्ही मला विसरलात? हिंमत कशी झाली तुमची मला विसरायची? बेवडा, ए तुला माहीत नाही काय, दारूच्या नशेत माणूस सगळी दुःख विसरून जातो. भारतात सर्वात जास्त बर्फ कुठे पडतो? आणि पर्याय आहेत. बेवडा, थांबा थांबा, पर्याय कसले देताय, उत्तर अगदी सोपं आहे. सकाळी आठ वाजण्यापूर्वी काश्मीरमध्ये आणि संध्याकाळी आठ नंतर विस्कीच्या बाटलीमध्ये. नकारात्मक दृष्टिकोन असलेल्या व्यक्तीला ग्लास पाण्याने अर्धा रिकामा दिसेल, तर सकारात्मक दृष्टिकोन असलेल्या व्यक्तीला ग्लास पाण्याने अर्धा भरलेला दिसेल. परंतु व्यावहारिक दृष्टिकोन असलेला व्यक्ती त्यात सिक्स्टी मिलीलिटर व्हिस्की टाकून म्हणेल, चिअर्स. दोन दारुड्यांमधलं हे संभाषण. पहिला, अरे तू काल संध्याकाळी सातच्या बातम्या ऐकल्या का? दुसरा, नाही, काय विशेष? पहिला, काल संशोधकांनी चंद्रावर पाणी आणि बर्फ सापडल्याचं जाहीर केलं आहे. दुसरा, वा वा वा, म्हणजे आता आपल्याला फक्त व्हिस्कीच घेऊन जावं लागणार. काय हो, तुम्ही किमान दिवाळीच्या दिवशी तरी पिणार नाही म्हणून वचन दिलं होतंत ना मला सकाळी? बेवडा, हो बरोबर आहे, पण मी तरी काय करणार, रॉकेट उडवायला बाटलीच नव्हती ना.
एक दारुड्या फुल दारू पिऊन रस्ता आणि फुटपाथवर एक एक पाय टाकत डुलत डुलत चालत होता. एका हवालदाराने त्याला दरडावून विचारले, चालता येत नाही एवढी दारू कशाला पिलास रे मूर्खा? दारुड्या: धन्यवाद हवालदार साहेब, तुम्ही मला सांगितल्याबद्दल. मला वाटले मी लंगडा झालोय. रात्रीचे दोन दारुडे फुल टाईट होऊन डुलत डुलत चाललेले असतात. रस्त्यात त्यांना एक पाण्याचं बऱ्यापैकी मोठं डबकं दिसतं. पहिला दारुड्या: अरे हे बघ इथे काय आहे. दुसरा दारुड्या: अरे कायतरीच काय, हा तर चंद्र आहे. पहिला दारुड्या: अरे बापरे, चल घरी चल लवकर, आपण तर बोलत बोलत चंद्रावर येऊन पोचलो. दारुड्या: डॉक्टर साहेब, तुम्ही माझी दारू सोडवू शकता का? डॉक्टर: हो हो नक्कीच, आजपर्यंत मी अनेकांची सोडवली आहे. दारुड्या: अहो, पोलिसांनी माझ्या चार बाटल्या पकडल्यात, कृपया सोडवून आणा ना. पोलीस दारुड्याला: रात्री एक वाजता कुठे चालला आहेस? दारुड्या: मी दारूचे दुष्परिणाम या विषयावर व्याख्यान ऐकायला चाललोय. पोलीस: इतक्या रात्री तुला कोण भाषण देणार आहे? दारुड्या: माझी बायको. बापू: दारू पेल्यावर खोकला जातो का रं तात्या? तात्या: अरे बापू, दारूमुळं माझं शेत गेलं, घरदार गेलं, बायको पण गेली, तर मग तुझा खोकला का जाणार नाही? पी तू. मंडळी, अशाच सुंदर सुंदर जोक्स ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.